मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना, यूट्यूब फॅमिली सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
का
तर मी मकर संक्रांतीसाठी काय काय आणलंय, बाजार करून आले. हे काही लागणाऱ्या जे जे मेन मेन वस्तू आहेत ते आणले त्या. हे काही कोथिंबीर, ही हरभरा, ते गोलान बनवायला ते, हो काही हरभरा, आणि हो काही ही मेथीची भाजी,
ते उघडं ठेव किती कोथिंबीरीचं झाकू नको. हं. अलीकडे.
मेथीची भाजी, भाजी खाली नाही ठेवावं, मेथीची भाजी.
हं. पदार्थ सब देऊ. हं.
हे ऊस, ऊस दहा रुपयाला एक, बघा दहा रुपयाला एक. असं टाइम आल्यावर बघा, मेन महत्वाचा टाइम आला, आडव आडला नारायण धरी गाढवाचे पाय म्हणल्यासारखं. हो काही
आडला हरी गाढवाचे पाय धरी.
हां, आडला हरी ध पाय गाढवाचे पाय धरी म्हणल्यावर हो का वेळेला केळं म्हणल्यावर हो काही वनवासाला सीताफळ म्हणल्यावर हो का ह्या ऊसाची किंमत गावाकडं काय सुद्धा नाही, पण इथं दहा रुपयाला एक ऊस, वीस रुपयाचे दोन ऊस.
हां,
आणि हो काही गाजर, हे वालोरची शेंग, वांगी, टमाटर.
गाजर.
टमाटर पण नव्हतं, पण जरा म्हणलं एकच दे बाबा, सगळं मिक्स करायचं मला म्हणल्यावर हो काही कढीपत्ता, हे सगळं बाजार आणलाय. आणि हो काही पोळ्या करायच्यात का नाही उद्याच्याला, खाता का नाही गोड गोड, तर ही दुधा दुधासंग पोळी.
आता नंबर वन झाले त्या दुधाबाई बोलायला.
आत बस. हो काही तीळ, आज मला सकाळपासून भाकरीला तीळ लावून खात्यात, भाकरीला बाजरीच्या भाकरी संग, पण आमच्या तीळ आणायला माणूस नको कोण, तीळ तीळ आणायला माणूस नको का, त्याच्यासाठी भाकर केलं.
दाखव.
आता भाकर करते तिळाची. हो काही सूट, बडशेप सूट, सूट बडशेप पोळ्यात मध्ये टाकायला.
हं. हं.
आणि काही कोलगेट आणि हे, आणि तेल नव्हतं बिलकुल पोळ्याला, तेलाची एक पिशवी. आता पगार झाला नाही काय नाही अजून, म्हणलं तात्पुरतं भागवावं, नवऱ्याला बी आपण साथ दिला तर कोण करायचं सांगा, मग साथ कोण देणार आहे, म्हणून मी काही बाजार.
बाई, माईचं तर नावच घेत नाहीच माय.
बोल बोल बोल.
नवऱ्याचा पगार आहे तर उद्या आहे म्हणायला काय करू आता मग आता नाही तर त्याला तुझ्याकडून एवढे
हो माय, मग त्याचं काय काढायचं आहे नवऱ्याचं? देणार तर भाग आहे, पण माईचं अंतकरण
तीनशे रुपयाच आणलंय बाई, काय होतं सांग माईला.
मग काय होत नाही, मोप काहीच नव्हतं देवाचं काय नाही.
तर आता तुला म्हणा, तू तू म्हणला तीच मला देते पाचशे रुपये, पण मला बाजारला जा म्हणली होतीस तिकडं.
बघ आता बघ, तुला शानी म्हणत होते, नावच घेत नाही माझं माय, नवऱ्याचंच म्हणायचं.
अगं पगार झाले ना नवऱ्याची म्हणले
माय देते आणि बी देती म्हणायचं.
ते, हा हा म्हणते हा. हो का,
हां,
हा,
माझी आई म्हणली होती मला पाचशे रुपये देते, तू बाजारला जा देवगावच्या म्हणली होती मला, पण बाजारला लय गर्दी.
बांगड्या बांगड्या चुडे भर म्हणले
दिव दिवसच गेला की ग.
हा बांगड्या ती भरा म्हणून दिली देते म्हणली, पण मीच म्हणलं ते कटाळा केले बाजारला तिकडं कधी जाऊ म्हणून.
होते तुला. चुडे भर म्हणले होते.
हो का माझ्यापाशी होती तेवढे पैसे, तीनशे रुपयाचा मी एवढा काटकसर करून बाजार आणला एवढा. तर आता माझ्या आईच्या ह्याच्यावर मटणाची बारी आहे ना करीची, कर कर कर.
हा.
म्हणताचं तिनं बा मटणाचं कशी ना आईचं नाव घेतली म्हणताचं.
हा हा आईचं मटणाचा हे आहे बघा,
आई, इकडं बोल.
हा. हं.
पाचशे रुपये हाणणार म्हणजे हाणणार.
हाणणार म्हणजे हाणणार लेक.
हा मटण.
बघा.
बोल बोल. कोण?
हा ही माझी आई आहे बरं का, माझी आई आहे ही.
हं. Prabhavati Waghmare.
आई तुझं किती ग वय?
<laughs>
माझ असेल की माय साठ पासष्ट वय असेल.
किती वय आहे? सत्तर पंच्याहत्तर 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 वय होत आले, ऐंशीला गाठत आले, तरी पण टनाटन खटाखट
पासष्ट काय करा, पंच्याहत्तर
चालते अजून ना आई?
एकदम नळ्या
चालतीस ना तू?
चालते की बाई.
चालती, हिंडती फिरती.
मी बघितलंच नाही ग चालतानी.
होय.
अजून हे बघ, नाही नाही गाणे
उभं राहा बरं.
चालते की हं.
म्हणते, मनोरंजनासाठी गाणे पण आवडतात आमच्या आईला.
हा.
मस्त छान एन्जॉय करते, चांगलं वाटते मला पण, बरं वाटते. ह्या वयात आमच्यासारखं तर खुडखून पडणार येतं, पण तसं नाही माझ्या
ए नाही ग सायली.
तिकडं वाचन करायला गेली.
माझी आई. तर तुम्हाला सांगते, माझी आई खटाखट म्हणजे दात तर मजबूत मजबूत, ती काय म्हणतात ते
आई दाखव ना तुझे दात मला बघायचे.
<laughs>
दाखव, थांबा. हा, एक सुद्धा पडला नाही.
एकदम मजबूत, एक दात पडला नाही,
बापरे, कसलं भारी.
पडला नाही ना, हलत नाही ना, डुलत नाही.
दाखव आकार. ई हा, एक नंबर आकार बरं. दाडा दाखव.
उजीड कर की असं
दाडा बी चांगल्या आहे त्या.
उजेडा दात कुठं?
उजीड कर, उजीड तिकडं उजीड कर.
हं.
राहू दे, राहू दे, बस.
दाडा बी चांगल्या आहे त्या.
हां, तर
हं.
एक सुद्धा ऊस पण खाते नाही.
तुम्हाला सांगते, माझ्या आईला खरंच मानलं पाहिजे बरं का.
हं. ऊस खाते की.
एक ऊस खाऊन दाखव बरं.
ऊस खाते अजून, हां
एकच ऊस खाऊन दाखव. दे ग मम्मी.
नाही काय राहते काय
मम्मी दे की आईला.
खाय, उद्या दाखवते खाताना मी, आता थांबा आणि मला बोलू तर दे.
हं. राहू बोल.
हा बोल की.
तर माझी आई बघा एवढा वय झाले तरी खटाखट आहे.
खटाखट आहे. हं.
ते देवा वरती देवाची कृपा, कुदरत का कानून म्हणली आणि तशी गत आहे.
कुदरत का करिश्मा.
करिश्मा, कुदरत का करिश्मा म्हणल्यासारखी गोष्ट आहे माझ्या आईला. असंच चांगली सुखरूप श शंभरच्या पुढं जावं माझी तर हीच अपेक्षा आहे. आणि चांगली सुखरूप राहावं, आनंदी रा आम्हाला त्याच्यातच आनंद आहे. आता बाप काय वडील वारलेत माझे, आईला तर काय हे नाही काय कसलं हे भाऊ कोण कुणाचा हो, लेकीला आईची माया असती, लेकाला काय हो का फोन करत नाही, साधं बोलत नाही, ते काय उपयोग आहे त्या भावाचा.
भाऊ कोण कोणाचा नसतोय भाऊ. हं. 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 आणि काय करायचं आहे?
मम्मी तू काय करायला लागलीस नक्की?
म्हणून मग आ मी हो काही गोलाने मग भाजी बनवायला सगळी मिक्स भाज्या करते.
तोडाले हरभराच.
ते ही भाजी मेथीची भाजी, हो काही शेंग, वांग, गाजर, बटाटा, टमाटा टाकून सगळं मिक्स भाजी करतात उद्याच्याला बघा.
वांग. हं. हं.
आणि उंडे पण बनवते ते बाजरीचे, पण आता बघू कोशिश करते मी उंडे बनवायची. आमच्या गावाकडची संक्रांतीला येळस असती, येळ आमुषा असती.
कधी होती?
काल झालं.
गाव अर्ध्या गावच्या निम्म्या झाल्या आमुषाला, आता उद्याच्याला
म्हणजे हेच असते, संक्रांतीलाच असते का?
आता उद्या निम्या आहे त्या
हम्म उद्याच्याला संक्रांतीचं असते. तर ते आमच्या गावाकडे सगळे बनवतात.
गावाकडे.
मग आता तिथं तर जाणं झालं नाही, म्हणून आता इथल्या इथं तर करून बघा आपलं उंडे थोडे, काही भाज्या,
बघू काय करतेस, सोलतीस का?
हं.
हा जरा शेवायची खीर करते थोडीशी, आणि पोळ्या करायच्या, आणि ह्यो काही भाजी पण सकाळच्याला ही करते, दुपारच्याला पोळ्या करते.
चल. हं. हं.
मग आता ह्यो काही चाललंय सरा जमा आमचं.
कुटाणा लय
आहे पोळ्या नको करू, मी करते आल्यावर.
लय कुटाणा ग.
फक्त डाळ वगैरे कर.
मग स भाकरी आणि भाजी करते मग उद्याच्या.
बुंदीच्या उघं रोट्या करा.
नाही नाही, पोळ्या बनवायच्यात.
हो.
पोळ्याला डाळगुळ आणून ठेवलंय, खराब होऊन जाईल.
लय लय कुटाणा ग.
अगं मीच बनवणार आहे, पण मला सुट्टी नाही.
हं. कुटाणा लय त्या पोळ्याचा ग.
हम्म. तर ह्यो काही असं असं बाजार केलेला आहे आमच्या आईला. काय मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आई तुला.
आई तुला माझ्यातर्फे पण खूप
हं, बरं.
हम्म.
खूप शुभेच्छा.
हां.
मकर संक्रांतीच्या
माझ्यातर्फे दीपिकाला नातीला शुभ इच्छा हार्दिक.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. तू पण दे ना सगळ्यांना.
खूप खूप हां खूप खूप.
तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला शुभेच्छा. मला हे
हं,
दादा हे काय झालं रे?
सांगायचं होतं.
हं. आनंदात संक्रांत. बघ बाय.
काय काय आहे ग, काय आहे?
काय ग कालवा
कशाला ग?
कशाला?
अनाथ आश्रमातल्या मुलांना.
ई बाई, आता कोण आले ग? कोणाचं
ए, दिलं ते घ्या.
कोण ती मागून
कोण आहे?
आता नाही ते दहा रुपये नाही ते आता माझ्याकडे तर सगळे संपून आले.
द्या त्या कोण आल्या ती आश्रममधल्या?
तर उद्या दिलं तर नाही चालत?
होय, उद्या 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 हा हां उद्या उद्या
उद्या देते उद्या. आता काहीच नाही माझ्याकडे, मी बाजार करून आले आता. नाही नक्की देते उद्याच्याला. हा, अनाथ आश्रमाच्या मुलांना पैसे दहा वीस द्यावा.
दे.
अनाथ आश्रम म्हणजे अनाथ, त्यांना आई नाही, ज्यांना बाप नाही,
हम्म.
हा, संक्रांतीचं त्यांना पण
काय करावं काय
हा
सणाचं.
करावं
द्यायला पाहिजे होतं. पण एवढं मी पाच पाच रुपये गोळा करून हिच्याकडून झाडून पाकडून घेऊन येऊन बाजार
माझ्या पण चिल्लर नाही ग, उद्या चिल्लर करून दे
अरे बापरे.
केलाय मी. तर आनंदाची
बिचारायला ग. घ्या आशीर्वाद.
मम्मी सर्दी झाली, मी गोळ्या कुठे ठेवल्या की बघ.
आता उद्याच्याला साडीचा कलर कोणता आहे की संक्रांत कशावर आली आहे?
येलो येलो.
साडी कोणती साडीवर आली?
पिवळा पिवळा
पिवळा
पिवळा साडी,
कलर
घेऊन ये म्हण पिवळा.
पिवळा
नाही घ्यायचा पिवळा.
हा
पिवळा कलर नाही घालायचा म्हणून उद्याच्याला रंगीत कोणचा बी चालतो, हिरवा, पांढरा, निळा, जांभळा, कसला
म्हणलंय
मी कोणता घालू, पांढरा?
पण.
पण पिवळा नाही.
हां, पिवळा नाही घालायचं.
हम्म.
मकर संक्रांतीचा नियम आहे ते ते तस ती त्याच्यावर आपण घातलं ना काहीतरी हानिकारक होते असं म्हणतात.
हम्म. त्याची हम्म.
तर माहीत नाही मला. तर ते असं असं
हम्म.
आहे माझ्या गोळ्या कुठे बघ की ग.
झालं. गोळ्या कुठे ते म्हणजे
आणलीच गबळ आणली ग कुठं बघ बघ.
मी आणले होते इथंच, कुठे टाकले मलाच नाही.
बघ आता आहे का आता बघ
मला लय सर्दी आहे, माझ्या डोळ्यातून पाणी यायला लागलंय.
नको आली ग दीपा.
बाई. हा
लय सर्दी झाले.
हं.
आळी धाकू ग आळी तर बघ बाई,
माझे मला भिले वाटते माय.
दाखव.
एका झटक्यात चेंगरून टाकली आळी.
चांगलं उग
चेंगरून नाही टाकली, थांब. एकच आहे ना.
हरभऱ्यामध्ये आळी निघाली बरं का, बघून नीट बघून.
बाय कशी बघ कशी की बघ हळू
ते चालत नाही की, चालत नाही ना.
हं? चालत नाही ग ते, धक्का दिला ना तिथं.
कसं करावं अशी ढकलली ग.
हम्म, असं धक्का दिलाय.
मराय नाही ओ कोण घेतली तिनं
को सोंग घेतले, सोंग
को काय घेतली? सोंग मला कोंग म्हणा लागले.
कोण घेतली
सोंग घेतली सोंग.
सोंग
कोंग म्हणा.
हम्म.
अगं झोपली ती.
हा, झोपू दे झोपू दे तिला, आराम
हं, झोपली या.
अगं पण फोडले वाटतं तिचं पोट बघ.
करू दे.
नाही ग ढकलली.
बघ हिरवं दिसतंय तिथं बघ खाली.
हां
ढकलली नाही, तू हाताने दाबलीच वाटतं त्याला.
नाही ह्यो घ्या फुलपटनाच केली.
चेंबले जरा थोडीशी, जाऊ दे, चेंबू दे चेंबू दे.
हं. काय करा नाव ना नागाची
तिचं नशीब होतं आज मरायचं वाटतं तिला.
अगं नाही ग तेवढं पण.
होटाळा ग बाई.
नको हात लावू नको.
हात लावून इशे राहते नाही.
काय नाही होत ग.
तर माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्रायबर करायला विसरू नका.
मला तिचं तर बघवलंच नाही माय माझ्या वाडीचं. कोण कोण
शिव्या देऊ नको, व्हिडिओ चालू आहे बाया, असं नाही करावं.
त्या बाई
सगळ्या बहिणींना माझ्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काय काय शोधायला लागलीस तू?
होय गं कसंच कोड आलं हे
माझ्या बहिणीला शिव्या नाही द्यायच्या, शिव्या नाही द्यायच्या, शिव्या
शिव्या नाही द्यायचं, शांत.
लय पुराली ग माय.
नाही द्यायच्या, शांतता शांतता.
कोणाच्या कोणाचं बोलायला लागली?
ती एक बाईच्या व्हिडिओला शिव्या द्यायला.
बरं जाऊ दे.
मनीषा हजेरी कर.
ए बाई शांत बस.
बरं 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 हां.
बरं ठीक आहे, ठेवू का?
हिची सून आहे म्हणून.
कुणाची?
तुझी सून होय ती जाऊ दे, ठेवू का?
हा तर माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईबर करायला विसरू नका बरं का.
ठेवू का?
माझ्या व्हिडिओ पुढं घेऊन जावा. धन्यवाद.
धन्यवाद.
कटाकट उद्याच्याला ऊस फीस खायचं,
कटाकट.
आणि कामाला
भरजरी साडी नेसायची, हवाच हवा, मग काम करायचं, काम करायचं, पोळ्या भजवायच्या दणादण.
आणि काम करायचं.
दिवस.
मी असते घरी तर मला किती बरं झालं असतं, पण
आता बघ ना, सुट्टी तर मी तर किती अपेक्षा केलत्या,
आता सुट्टी घेतली नाही एवढं.
मी पण अपेक्षा केली का मग मी आजारी बघ किती आहे.
मग आजारी तर म्हणून घेऊ का?
बघ ना आजारी पडले तरी म्हणून सुट्टी घ्यायची.
दोन्ही होत होते का?
आजारी पडले तरी मला सुट्टी नाही.
दोन्ही बी चांगले होते.
एक तारखेला दिली ना नवीन वर्षाचं म्हणून नाही.
मी खास तिळासाठी गेले, तिळाचा मान असतो, सवाशीन बाईनी तिळाची भाकर खायची असती, तर ते का ते काय की म्हणते ते तसं झालं.
हम्म. हम्म.
सकाळी खाली नाही, आता भाकरी करते बाजरीच्या आणि बघू मग उद्या बी खाल्लं तर चालतंय, काय तवा त्याला.
खावं लागलं. हम्म.
हा चालतंय मग, आता नको करू.
आज उपास, आज उपास आहे.
उपास आहे ना, सोडला का तुम्ही?
नाही
मग तुम्हाला मी बनवून देऊ का पटकन जेवायला?
नको माय, तो सर्दी झाली.
तुला बरं
एक
मग सर्दी
नाही
रोटी दोन रोटी टाकलं तर होते आम्हाला, काय नाही
झाली काय झालं, मी भाकरी करते ना, माझ्या हाताला झाली का सर्दी?
अगं, बरं नाही बाई, जरा गोळी खा, चहा पी,
तेवढं.
अगं मी गोळ्याच कुठे ठेवले की मला तेच
दुधाचा चहा करून.
आजारी झाले.
आठवण आहे.
अगं मला दाखवला ती रस्त्याने
रस्त्याने दाखवले पण आल्यावर मी कुठे ठेवले की मग आईच्या नादात.
पडलं ग. इकडं तर इकडं तर नाही.
आईच्या नादान.
हा ना, आईला म्हणलं हे खा म्हणलं आणि दिलं, मी कुठे ठेवलं
इथं बोल बोलताना
बघ ते कशा त्रास दप्तर
की
इथं इथं बघ.
तुझ्या बॅगमध्ये ठेवल्याची
नाही आठवत. ती जाऊ दे, मी ठेवू का ग?
तिथं नाही. हा बाय. तर सगळ्याला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. मला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि धन्यवाद.
धन्यवाद.
काय नाही, Bye bye.
बाय.
Bye bye.
कसा वाटला व्हिडिओ? असं आणलंय का तुम्ही पण सांगा मला.
चांगलं वाटलं, चांगलं.
ए दादा काय झालं?
काय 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 आणलं तुम्ही सांगा नक्की.
अरे आता मी वाउचर टाकणार आहे.
आज भोगीचा दिवस आहे, तर उद्या उद्याच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा दिल्या तुम्हाला.
थांब, सगळ्याकडून जमा करून पप्पाचा पगार होते, सगळ्याकडून मिळून तीन हजार रुपये मिळून येतो.
उद्या संक्रांत, मकर संक्रांतीच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा दिल्यात. आज भोगी आहे, आज भोगीचं तिळाची भाकर खायची
तुला काय आताच हप्ता भरायचा ना? आताच आठ दिवस झाला हप्ता भरून ठेवला असतो.
हम्म.
असती.
मग मला वाउचर टाकू दे नऊशे रुपये दादा.
तर बाय सगळ्यांना. कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ, काय काय आणलं आहे भोगीचं तुम्ही मला पण दाखवा.
परत हजार देत मग. हजार तू हजार, आई हजार,
हजार रुपये का?
धन्यवाद.
पप्पा हजार.
का पप्पा घेतला होतास का तू?
पप्पा देत नाही.